जुळून येती लग्नगाठ भाग पंधरा. थोडा भावनांचा बहर ओसरलेला तसे साऊ त्यांच्या मिठीतून बाहेर आली. अर्जुन बोलला, बरी आहेस ना? तिचे गालांवर आलेले पाणी पुसत तो म्हणाला. तसे तिने नुसती मान हलवली. काही नाही झाले. तिला काय बोलावं ते सुचेना. साऊ बोलली, मोनिकाचे टेन्शन होते थोडे. अर्जुन बोलला, सगळे ठीक होईल, नको काळजी करू. साऊ बोलली, हो. अर्जुन बोलला, चल मोनिकाला बोलावं, थोडं खाऊन घ्या दोघीजणी, आपण तिला ट्रॅव्हल्सपाशी सोडायला जाऊ. मोनिकाही तितक्यातच बाहेर आली. तिलाही मिळून जेवण करून घेतले. भूक कुणालाच नव्हती टेन्शनमुळं, पण पोटात काहीतरी ढकलणे गरजेचेच होते. मोनिकाला पुढं प्रवासही करायचा होता, त्यामुळे तिच्यासाठी का होईना या दोघांनीही खाल्ले. अर्जुनने मोनिकाला ट्रॅव्हल्स स्टॉपपाशी सोडले. तिने परत एकदा त्याचे आभार मानले. साऊला मिठी मारली आणि बसमध्ये बसली. दोघे तिकडूनच कारजवळ आले. ती खूप डिस्टर्ब वाटत होती. त्याने कार काढली आणि ते निघाले. थोड्या वेळातच कार थांबली तसे तिचे बाहेर लक्ष गेले. एका क्लेन गार्डनपाशी गाडी त्याने थांबवली होती. तिने आश्चर्याने त्याच्याकडे बघितले. अर्जुन बोलला, चल थोडा वेळ इथे बसू, तुला बरं वाटेल. तो उतरून बाहेर गेला तसे तीही उतरली. तिथेच असलेल्या एका बेंचवर दोघे बसले. रात्रीची नीरव शांतता या दोघांमध्ये पसरलेल्या विचित्र शांततेत भर घालत होती. अर्जुन बोलला, ठीक आहेस ना? तो शांतता भंग करत म्हणाला. साऊ बोलली, हम्म. अर्जुन बोलला, सगळं नीट होणार आहे, don't worry, believe me. तिने हलकेच मान हलवली. आता पुढं काय बोलावं दोघांनाही समजेना. दोघेही मगाशी घडलेल्या मिठीतून अस्वस्थ झाले होते. साऊ बोलली, अर्जुन सॉरी, मगाशी मी ते अचानक तुम्हाला मिठी. अर्जुन बोलला, सॉरी म्हणून त्या अपेक्षित मिळालेल्या गोड क्षणांच्या चुकीची ठरवू नकोस प्लीज. हळव्या आवाजात म्हणाला. तसे तिने झरकन त्याच्या डोळ्यातून बघितले. केव्हाही ओढ होती त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी. अर्जुन बोलला, माझ्यासाठी खूप अनमोल आहे तो क्षण. तो तिच्या डोळ्यात एकटक बघत म्हणाला. तिचा धुंद करणारा स्पर्श अजूनही त्याच्या अंगभर जाणवत होता. तिच्याशिवाय तो किती अपूर्ण आहे हे आज प्रकर्षाने जाणवत होते. भयंकर ओढ वाटत होती तिची. ये क्या ये जो है मेरे दरमियान है, अनदेखी अनसुनी कोई दास्तां है, लगने लगी अब जिंदगी खाली है मेरी, लगने लगी हर सांस भी खाली, बिन तेरे बिन तेरे बिन तेरे, कोई खालिश है हवाओं में बिन तेरे. अर्जुन बोलला, एक विचारू? साऊ बोलली, विचार ना. ती खाली मान घालून बघत आपल्या पर्ससोबत खेळत होती. अर्जुन बोलला, अंकितबद्दल आज असे अचानक मला का सांगावेसे वाटले? क्लिअर का करावेसे वाटले? साऊ बोलली, आधी माहीत नव्हते की तुम्हाला माझ्याबद्दल असा काही गैरसमज झाला आहे. पण त्या दिवसांचा तुमच्या बोलण्यातून ते जाणवले आणि तुम्ही त्या गोष्टींचा खूप त्रास करून घेत आहात हे नाही सहन झाले मला, म्हणून मग. तिला आपले मन अजूनही किती छान समजते हे बघून त्याच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. अर्जुन बोलला, तुला दुसऱ्या मुलांसोबत बघून मला त्रास होणार नाही का साऊ? जसे तुला झाला मला रैनासोबत बघून. त्याने भुवई उंचवत विचारले तसे ती गडबडलीच. उगाच इकडे तिकडे बघू लागली. तोच तिच्या पर्सवर असलेल्या हातांवर त्याचा हाताचा थंड स्पर्श जाणवला. आधीच हवेत गारवा आणि त्याचा थंडगार हातांचा स्पर्श तिला अंगावर काटा आणायला पुरेसा होता. तो तिच्या अंगावर हात ठेवत हलकेच तिच्या बाजूला सरकला. तिची बोलतीच बंद झाली. अर्जुन बोलला, रैना आणि मी भेटलो, पण पुन्हा एकत्र येण्यासाठी नाही साऊ. ती इंडियामध्ये आली होती तिच्या पेरेंट्सना भेटायला. तिला मलाही भेटायची इच्छा होती म्हणून फ्रेंड्स भेटतात तसे आम्ही भेटलो. साऊ बोलली, पण मग हातात हात घेऊन आणि मिठी मारायची काय गरज होती? ती तोंड वाकडे करत म्हणाली. त्याला हसूच आले. ती तडफडत बोलून गेली. अर्जुन बोलला, साऊ मी तुझ्याशी खोटं कधीच नाही बोलू शकत. रैना मला भेटली, पण त्याला एक कारणही आहे. तिच्या घरचे लग्नाचे बघत आहे सो. तिने भुवया उंचवल्या ते ऐकून. अर्जुन बोलला, ऐकून घे आधी. साऊ बोलली, हम्म. अर्जुन बोलला, श्री प्रपोज मी. ती हे ऐकून ताडकन उठून उभीच राहिली. डोळे काठोकाठ भरून आलेले होते. अर्जुन बोलला, ऐक ना. साऊ बोलली, कशाला? जा तिच्याकडे. तसेही तिला किस करायला आवडतेच ना तुम्हाला. तिने चिडून त्याने धरलेला हात झिडकारून टाकला. अर्जुन बोलला, what kiss? तिने प्रपोज केले तर आता हे डायरेक्ट किसचे कुठून आले? तो आश्चर्याने म्हणाला. साऊ बोलली, हो केलेच असणार ना, का नाही करणार? आधीही तर केले आहेच की. तेव्हा तर नुसती ओळखच होती आणि आता तर आता तर प्रपोजच. ती मोठमोठे अश्रू काढत तोंडे वाकडे करत रडत होती. त्याने डोक्यावर हात मारून घेतला. अर्जुन बोलला, अरे यार मी काय इमान हारशीम आहे की काय? उठसूट किसच करत बसतो का? आपल्या पहिल्या भेटीत तुला ते किसचे सांगितले, फक्त एकदा केले आहे ग, तर तू तेच अजूनही घेऊन बसली आहेस. साऊ बोलली, एकदा केले काय अन दहादा केले काय, एकच गोष्ट आहे. अर्जुन बोलला, साऊ तू ऐकून घे ना यार प्लीज. तो तिच्या जवळ यायचा प्रयत्न करत होता, पण तिने डोळे मोठे केले तसे तो गप्प थांबला. साऊ बोलली, मला घरी सोडा. ती चिडून म्हणाली आणि तिथून निघून जाऊ लागली. त्याने पटकन मागून तिचा हात धरला आणि ओढून तिला बेंचवर बसवले. स्वतः तिच्या बाजूला बसला. साऊ बोलली, सोडा म्हणले ना, तिच्याकडे जा किस. ती बोलतच होती की त्याच्या खांद्यावर हात टाकून तिला घट्ट जवळ ओढले त्याने. ती सुन्नच झाली त्याच्या अचानक इतक्या जवळ येण्याने. अर्जुन बोलला, जिचा किस हवा आहे तिच्या जवळच आहे मी, शांत बस. तिचे कानावरचे केस मागे करत तो म्हणाला.
तसे ती नखशिखांत शहारली. तिने तोंड फिरवून घेतले. अर्जुन बोलला, प्लीज पूर्ण ऐकून घे आधी. तिच्या घरचे लग्नाचे बघत होते तर तिला वाटले की असे एखाद्या अनोळखी मुलाशी लग्न करण्यापेक्षा माझा विचार केला तर काय हरकत आहे. आम्ही दोघे अजूनही चांगले फ्रेंड्स आहोत. तिला मी आवडतो म्हणून तिने मला जस्ट विचारले. साऊ बोलली, मग दिला का होकार तुम्ही? ती दुखऱ्या स्वरात म्हणाली. अर्जुन बोलला, तुला काय वाटते? साऊ बोलली, मला काय माहिती, ती चेहरा फिरवून घेत म्हणाली. त्याने हलकेच तिची हनुवटी आपल्या बोटांच्या मिठीत पकडली आणि तिचा चेहरा आपल्याकडे वळवला. तिने आपली नजर त्याच्या नजरेत गुंतवली. अर्जुन बोलला, तुला खरंच माहीत नाही, जाणवत नाही, समजत नाही का? उत्तर दे, असे माझे मत ते. तो तिच्या डोळ्यात आरपार बघत म्हणाला. तिचे गाल लाल झाले त्याच्या नजरेनेच. तिने नजर चोरली. अर्जुन बोलला, बोल ना साऊ. त्याने तिचा चेहरा परत वर केला. तिला कुठे त्याच्याशी नजर मिळवायची हिंमत होत नव्हती. ती उठून उभी राहिली आणि पुढं गेली लेककडे बघत. तोही तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. साऊ बोलली, अर्जुन. अर्जुन बोलला, काय? साऊ बोलली, तुम्ही इकडे इंडियामध्ये कधी आलात? अर्जुन बोलला, झाले काही महिने. तो पॉकेटमध्ये हात घालून लेकीच्या स्वच्छ पाण्याकडे बघत शांतपणे म्हणाला. साऊ बोलली, मग तुम्ही म्हणजे इथे का, कसे आणि घरी सगळे कसे आहेत? अर्जुन बोलला, बऱ्याच गोष्टी घडून गेल्या आहेत साऊ. तो उसासा टाकत म्हणाला आणि तिथेच एका झाडाला टेकून उभा राहिला. तीही त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तो काय सांगतो ते ऐकायला. अर्जुन बोलला, तू मला नकार दिलास, लग्न मोडले. घरी नाय नातेवाईकांमध्ये खूप नाचक्की झाली. आई आणि आजीने तर खूप त्रास करून घेतला. त्यांचे तुझ्याबद्दल सतत ते टोमणे, वाट वाईट वाटून बोलणे मला सहन होईना. म्हणून मी दुसऱ्याच दिवशी न्यूयॉर्कला निघून गेलो. तिचे डोळे पाणावलेले, पण तिने स्वतःला सांभाळले. तू अचानक माझ्या आयुष्यात आली होतीस, खूप सारी स्वप्ने घेऊन. पण तू जशी अचानक आलीस तशी अचानक आयुष्यातून निघूनही गेलीस. तू गेल्यावर खूप मोठी पोकळी निर्माण झाली होती. न्यूयॉर्कमध्ये असूनही माझे मन भारतातच तुझ्याच भोवती फिरत होते. कामात खूप जास्त बुडवून घेतले स्वतःला. घरून सारखे मला परत निघून ये, असे एकटा राहून अजून त्रास करून घेशील समजावत होते. पण मला कुणाशीच बोलायची, कुणासोबत राहायची इच्छा होत नव्हती. त्यातच एक दिवस आईचा फोन आला की आजींची तब्येत बरी नाही, तू भेटायला ये. मी फारसे लक्ष नाही दिले. मला परत बोलवण्यासाठी ते खोटे रचलेले कारण आहे असेच वाटले. मागेही आईने हेच कारण लग्नासाठी मला इकडे बोलावून घेतले होते. त्यामुळे ह्यावेळी मी ना काही गेलोच नाही. मग काही दिवसांनी जी जयांचा व्हिडिओ कॉल आला. तिने मला बेडवर झोपलेल्या, अंगातले पूर्ण ताण गेलेली, चेहऱ्यावरची रया गेलेली आजी दाखवली. ती फक्त माझे नाव घेत होती. मला शॉकच बसला. मी लगेच सुट्टी घेऊन भारतात आलो आजीला भेटायला. तिला मला बघून प्रचंड आनंद झाला. तिच्या डोळ्यात अविनात पाणी वाहत होते आणि ती मला माफ कर सोन्या, माफ कर, आम्ही तुझे गुन्हेगार आहोत असे काही काही बडबड होत बडबडत होती. मला काही संदर्भ लागला नव्हता. मी आलो आणि एका तासात तिने माझ्याच मांडीवर तिचा शेवटचा श्वास सोडला.
जणू माझीच वाट बघत होती ती. अर्जुन डोळे पुसत म्हणाला. साऊ बोलली, अर्जुन. तिने ते ऐकून तोंडावर हातच ठेवला. अर्जुन बोलला, हम्म. साऊ बोलली, आजी कातर स्वरात ती म्हणाली. तिच्याही डोळ्यातून घडाघडा अश्रू वाहू लागले. अर्जुन बोलला, कडक नसली तरीही माझ्यावर खूप जीव होता ग तिचा. माझ्या मुलांना खेळवायची कितीतरी स्वप्ने तिने बघितली होती. सगळीच अधुरी राहिली. तो हताशपणे म्हणाला. साऊ बोलली, I am sorry Arjun. तिने हलकेच त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अर्जुन बोलला, हम्म, नशिबापुढं कुणाचं काय चालतं ग. आजी गेली पण ती माफी का मागत होती याचा उलगडा मला काही गेल्या झालाच नाही. आईला विचारले तर तिने सांगितले की आजींनी लहानपणापासून आम्हाला कडक शिस्तीत वाढायला लावले म्हणून म्हणाली असेल. साऊने कसेतरी स्वतःच्या भावनांना लपवलं, कारण आजीच्या माफीचे कारण तिच्याशिवाय अजून कुणालाच जास्त माहिती नसणार. थोडा वेळ दोघे शांत होते. तिच्या तर डोळ्यातून पाणीच वाहत होते. आजीची न्यूज ऐकून मुसमुसत तिने स्वतःला सावरले तसे तो पुढं बोलू लागला. अर्जुन बोलला, मी थोडे दिवस राहून न्यूयॉर्कला परत गेलो. त्या काही दिवसात मी घरातही फारसा कुणाशी बोलत नव्हतो. आई, बाबा, जया आता मी भारतातच कायमचे परत यावे म्हणून खूप मागे लागलेले होते, पण मी नाही ऐकले. गेलो निघून. माझा सुरू असलेला प्रोजेक्ट संपत आलेला होता. जोरात काम सुरू होते. दुसऱ्या एका मोठ्या प्रोजेक्टसाठी माझे नाव रेकमेंड करण्यात आले होते. मी अजून त्यांना होकार दिला नव्हता. पुण्यातून तर निघून आलो होतो, पण आता माझे न्यूयॉर्कमध्येही मन लागत नव्हतं. सतत मनात हाच विचार यायचा की काश मी भारतातच असतो तर तू त्यावेळी मला लग्नाला नकार दिला नसता. तिला पोटात कसे तरी झाले त्याचे बोल ऐकून. साऊ बोलली, अर्जुन असे नका ना बोलू. ती खाली मान घालून म्हणाली. अर्जुन बोलला, पण हे खरे आहे ना साऊ? साऊ बोलली, म्हणजे तुम्ही त्यासाठी येथे परत? तिने आश्चर्याने डोळे मोठे केले. अर्जुन बोलला, हो तेही खरे कारण आहेच. तू भेटशील पुन्हा ही वेडी आशा होती. माझा प्रोजेक्ट खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी होऊन कंप्लीट झाला. त्या दिवशी मला बाबांचा फोन आला. अचानक आईला रात्रीतून पोटात दुखू लागले. आई हॉस्पिटलमध्ये होती. तिचे अपेंडिक्सचे ऑपरेशन करावे लागणार होते. तिला शुगरचा त्रास आहे, त्यामुळं थोडे कॉम्प्लिकेशन होते. काळजी होती. यावेळी मी जराही वेळ न घालवता भारतात आलो. माझी गरज होती त्यांना, कारण रियांश पुढील शिक्षणासाठी जर्मनीला गेलेला होता आणि मावशी काकाही सुट्टी असल्यामुळे त्यांच्याकडे गेलेले होते. जया इतकी लहान, खूप घाबरली होती. बाबा एकटे काय काय करणार होते. मी आल्यावर त्यांना आधार झाला या हिशोबाने मी भारतात आलो होतो. आईचे ऑपरेशन नीट झाले. नीट आराम आणि आहार यामुळं तिची तब्येतही सुधारली. यावेळी मात्र बाबा पहिल्यांदा स्वतः मला इथेच राहण्याबद्दल बोलले. तेही थकलेले वाटत होते. तसेही मला परत न्यूयॉर्कला जायला इंटरेस्ट राहिला नव्हता. फक्त मी एकदा जाऊन घर वगैरे विकून टाकले आणि ऑफिसमध्ये सांगून सगळे सोडून इकडं आलो.
साऊ बोलली, अर्जुन. तिच्या डोळ्यात पाणी वाहत होते. दोघांच्या सपनाचा महाल खळखळून तुटलेला होता. तिने कसंतरी आपल्या भावना वा आवरल्या. अर्जुन बोलला, मी न्यूयॉर्कमध्ये असताना सहज म्हणून एकदा आपल्या ह्या आत्ताच्या दिल्लीतील कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिला होता. प्रोजेक्ट खूप चांगला आणि मला हवा होता तसाच होता. माझ्यासाठी ते वाटेल तितके दिवस थांबायला तयार होते. मला जॉब मिळाला होता. पुण्याला राहायला मला नकोसे वाटत होते. त्याला एक मोठे कारण म्हणजे आईच्या लग्नासाठी मागे लागणे. मी इकडं जॉईन केले, पण त्यावेळी मला हे माहीत नव्हतं की तूही ह्याच कंपनीमध्ये आहेस. ती सुन्न होऊन सगळे ऐकत होती. एकदा वाटले त्याला सगळे सत्य सांगून टाकावे, पण परत विचार आला की तो आधीच त्याच्या घरच्यांपासून दुरावलेला आहे. आजी तर आता या जगातही नाही. आपण केलेल्या माणसांबद्दल आणि त्याच्या घरच्यांच्या विरुद्ध वाईट गोष्टी सांगून त्यांच्या मनात अजून क्रूरता का निर्माण करा. साऊ बोलली, सॉरी अर्जुन, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला ना? ती हुंदका देत डोळ्यातून पाणी वाहत म्हणाली. त्याने तिचे डोळे पुसले. अर्जुन बोलला, खूप जास्त झाला. तू का असे केलेस या प्रश्नाची वेड लागायची वेळ आली होती माझ्यावर. तू दिलेले कारण बुद्धीला पटत असेल तरी मनाला नव्हते पटत ग. तुला खरंच माझ्याबद्दल काहीच फील नव्हते का होत का ग साऊ? तिचे दोन्ही हात हातात घेत तो हळव्या होत म्हणाला. साऊ बोलली, I am sorry Arjun, खरंच माफ कर मला तुम्हाला दिलेल्या प्रत्येक वेदनेसाठी. पण एक विनंती करते मी की माझ्यावर बाकी काहीही तू कुठलेही आरोप करा, पण प्लीज हा आरोप करू नका. मी मला तुमच्याबद्दल काहीच वाटत नव्हते. तिने रडत त्याने धरलेल्या त्याच्या दोन्ही हातांवर आपले कपाळ टेकवले. अर्जुन बोलला, का केलंस ग मग असे साऊ? मने जुडली होती आपली असे वाटत होतं मला. नवरा बायको होणार होतो ना ग आपण, मग का आपल्या सुखी संसाराचे स्वप्न अपूर्ण सोडले? त्याने तिच्या चेहऱ्यावर करून डोळा बघत विचारले. निशब्द होती. साऊ बोलली, मला हा प्रश्न पुन्हा विचारू नका अर्जुन, मी नाही उत्तर देऊ शकत तुम्हाला. मी फक्त एवढेच सांगेल की भले तुमची बुद्धी वेगळे सांगत असेल, पण तुमचे मन कधीच तुमच्याशी खोटं बोलणार नाही. ती अखंड डोळ्यातून पाणी वाहत होती. तो शॉकच झाला. थोडेसे ऐकून पण तिची अस्वस्थ बघून आता पुढं तिला काही विचारण्याचे धाडस झाले नाही. त्याने तिचे गालावर आलेले अश्रू पुसले. अर्जुन बोलला, बास ना, किती पाणी काढशील? जे झाले ते विसरून जाऊया का साऊ प्लीज. तुला त्यावेळी जे योग्य वाटले तू केलेस. आता त्या गोष्टी पुन्हा आठवून त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नाही. तिने मान खाली घालून नुसती डोलावली. अर्जुन बोलला, निघायचे? खूप उशीर झालेला आहे. तो शांतपणे म्हणाला तसे तिनेही होकारार्थी मान हलवली. दोघे कारजवळ आले. साऊ दार उघडून कारमध्ये बसणार तोच साऊ. तिच्या मागून आवाज आला तर अंकित पळत येत होता. या सगळ्या गोंधळात ती त्याला विसरूनच गेली होती. साऊ बोलली, अंकित तू येथे? अंकित बोलला, अगं मी तुला तोच प्रश्न विचारणार होतो. तू येथे आणि ही कार माझी आहे. अर्जुन त्याच्यासमोर येऊन उभा राहिला.
अंकित शॉकच झाला. दोघांना इतक्या रात्री एकत्र बघून तो एकदा अर्जुनकडे बघत होता, एकदा साऊकडे. अंकित बोलला, तू अर्जुनसोबत काय करत आहेस इतक्या रात्री साऊ? अंकितचा आवाज चांगलाच वाढला. अर्जुन बोलला, तिच्याशी आवाज खाली ठेवून बोलायचे अंकित. अर्जुननेही आवाज वाढवला. अंकित बोलला, एक मिनिट अर्जुन, हे माझ्या आणि साऊमधले आहे, तू मध्ये पडू नकोस. अर्जुन बोलला, मला पडायचेही नाही आहे, पण माझ्यासमोर तिच्याशी आवाज वाढवून बोलल्याने मला खपणार नाही. अर्जुन बोलला, हे बघ अर्जुन, हे ऑफिस नाही, हे आमचं पर्सनल आहे, तू शांत बस. साऊ बोलले, अंकित, अर्जुन प्लीज शांत व्हा. अंकित, तूही या पद्धतीने अर्जुनशी बोलू शकत नाहीस. अंकित बोलला, अगं पण. अर्जुन बोलला, साऊ मी कारमध्ये आहे, तुझे बोलणे झाले की ये, तुला फ्लॅटवर ड्रॉप करतो. अंकित बोलला, एक मिनिट, तू निघ अर्जुन, मी तिला सोडेल. अर्जुन बोलला, तिला इथे मी घेऊन आलो आहे ना, त्यामुळे तिला सुरक्षित घरी सोडणे माझी जबाबदारी आहे. साऊ, मी कारमध्ये आहे, ये, मी तुझी वाट बघतोय. तो बोलून तिथून कारमध्ये जाऊन बसला आणि त्याने जोरात दार बंद केले. त्याचा राग त्याच्या कृतीवरच दिसत होता. तिने डोळे गच्च मिटले आणि उघडले. अंकित बोलला, मला एक्सप्लेन करणार आहेस का तू, तुझे हे काय सुरू आहे ते? तू इतक्या रात्री अर्जुनसोबत येथे काय करत आहेस? का तुमच्यात काही सुरू आहे? अंकित चिडून म्हणाला. साऊ बोलली, इनफ अंकित. तिचाही आवाज वाढला तसे तो जरा शांत झाला. साऊ बोलली, शांतपणे ऐकणार आहेस का तू? अंकित बोलला, हम्म, सॉरी, जरा जास्तच रिॲक्ट झालो. साऊ बोलली, हो झालाच. अर्जुनशी या टोनमध्ये बोलायची ही कुठली पद्धत आहे? मला अजिबात आवडलेले नाही अंकित. अंकित बोलला, सॉरी म्हणालो ना यार, ते तुला असे त्यांच्यासोबत कारमध्ये जाताना बघून डोके तापले. साऊ बोलली, मग काय जाणून घ्यायचे कष्टही तू घेतले नाहीस का? अंकित बोलला, हम्म, चुकले माझे, बरं सांग आता काय झाले आहे? साऊने मोनिकाच्या घरी झालेला प्रॉब्लेम, अर्जुनचे त्याचवेळी तिला कॉल करणे आणि मग सगळ्या गोष्टी त्याने हँडल करणे. आधी मोनिकाला सोडायला आलो होतो आणि साऊ खूप डिस्टर्ब होती म्हणून तिला शांत करायला तो तो येथे घेऊन आलेला आहे हे अंकितला सांगितले. तसे त्याला आपण सत्य जाणून न घेता किती विचित्र वागलो हे जाणून स्वतःचीच लाज वाटली. अर्जुन बोलला, I am really sorry यार साऊ, मला काहीच माहिती नव्हते. आता कशी आहे मोनिकाची बहीण? साऊ बोलली, ट्रीटमेंट सुरू आहे, प्रोग्रेस आहे, बघू मोनिका तिथे गेल्यावर कळेलच. अंकितने अर्जुनशीही माफी मागितली. गाडीत तिघेही शांतच होते. अर्जुनने दोघांना त्यांच्या सोसायटीमध्ये आणले तिच्या फ्लॅटला. तसे त्याने गाडी पार्क केली. अंकितचा मित्र तेथे आला, त्यामुळं तो बाय करून साऊलाही काही लागले तर कॉल करायला सांगून निघून गेला. तिला पूर्ण तिच्या फ्लॅटच्या दारापर्यंत अर्जुनने सोडले. अर्जुन बोलला, एकटी झोपशील ना? त्याने काळजीने विचारले. साऊ बोलली, हम्म, काळजी करू नका, आधीच तुम्हाला आणि त्यात तुमचीही खूप दगदग झालेली आहे, जाऊन आराम करा. डॉक्टरकडे जाऊया, जास्त विचार करू नका कसलाही. अर्जुन बोलला.
हो. तो छानसे हसून म्हणाला. तिची काळजी घेणे मनात गुदगुल्या करत होते. साऊ बोलली, गुड नाईट. ती हसून म्हणाली आणि जायला वळली. अर्जुन बोलला, साऊ. साऊ बोलली, काय? तिने परत मागे फिरून त्याच्याकडे बघितले. अर्जुन बोलला, उत्तर दिले नाहीस तू की मी नयनाच्या प्रपोजलला होकार दिला असेल का नकार? तो गालातच हसत म्हणाला. साऊ बोलली, मुद्दाम करताय ना? जा बाबा, नुसते छळत असता. तिने पाठ करून तोंड फुगवले. त्याला हसू आले. त्याने तिच्या दंडाला हलकेच धरले आणि तिला आपल्याकडे वळवले. अर्जुन बोलला, मी सांगू? तो हळू आवाजात तिच्या चेहऱ्यावर हलकेच झुकत म्हणाला. तिची नजर खाली झाली. गालात गोड हसू आले. साऊ बोलली, हम्म, सांगा. तो हळूच तिच्या कानाजवळ आला. तिच्या कानावर होणाऱ्या त्याच्या गरम श्वासांनी तिला शहारा आला. अर्जुन बोलला, मी रैनाला सांगितले की माझे एका मुलीवर खूप खूप प्रेम आहे आणि मी आयुष्यात जर कधी लग्न केले तर फक्त आणि फक्त तिच्यासोबतच करेल. त्याच्या शब्दांनी अंगावर मोरपीस फिरले. गाल लाजेने पूर्ण लाल झाले होते. अर्जुन बोलला, आता ती मुलगी कोण हे मी सांगू का? त्याने हलकेच तिची हनुवटी धरून तिच्या चेहऱ्यावर केला. तिने पटकन आपला चेहरा फिरवून घेतला. धडधड इतकी भयंकर वाढली होती की काहीच सुचेना. अर्जुन बोलला, बाय साऊ, गुड नाईट. तो गालात हसत म्हणाला आणि निघून गेला. ती लाजून त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिली. स्वतःलाच टपली मारत ती घरात गेली. झोप तर आज कुणालाच लागत नव्हती. मोनिकाचा मेसेज आला की श्वेताचे छोटेसे ऑपरेशन करावे लागेल, पण ते सक्सेसफुल झाले. उद्या सकाळपर्यंत ती शुद्धीवर येईल. तसे सगळ्यांना बरे वाटले आणि साऊ आणि अर्जुन बेडवर पडून एकमेकांच्या मिठीतले आणि लेकजवळचे गोड क्षण आठवत होते. अर्जुनचे बोललेले शब्द अजूनही तिच्या अंगावर गोड शहारा देत होते. अर्जुनला आठवून नुसती इकडून तिकडं ती बेडवर लोळत होती. मनात फक्त हेच येत होते. तुम कौन हो बतला तो दो, क्यों करने लगी मैं तुमसे एतबार, खामोश रहूं या मैं कह दूं, या कर लूं मैं चुपके से ये स्वीकार, यही सोच है शायद मैंने प्यार किया, हा हा तुमसे मैंने प्यार किया. तिने आपल्या चेहऱ्यावर ब्लँकेट घेतले. अंकितच्या मनात मात्र खूप प्रश्न दाटून आले होते. सगळ्यात मोठा प्रश्न तर हा घुसमटत होता की अर्जुनपेक्षा साऊचा तो जास्त जवळ होता, मित्र म्हणूनही आणि त्याच्या फ्लॅटजवळही. तरीही अशा कठीण प्रसंगी तिला आपली आठवण न येता अर्जुनचीच का आली? तिला आपला आधार वाटण्याऐवजी त्याचा का वाटला? बघूया पुढील भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.